नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता कावेरी आणि लतासुद्धा मंदिरामध्ये गेलेले असतात. तेव्हा त्या दोघांची भेट होते त्या दोघींची. तेव्हा त्या दोघीजणी बोलायला लागतात की काय हो तुम्ही मंदिरामध्ये. तेव्हा आता कावेरी सांगते, हो सयाजीरावांनी नानांना अटक केली होती ना, त्यांना किडनॅप केलेलं होतं, म्हणून मी मंदिरामध्ये देवाच्या पाया पडायला आले आहे. तेव्हा आता लता म्हणते, म्हणजे तुम्ही काय बोलताय मला काही समजत नाही आहे. जानकीच्या वडिलांनी सयाजी नानांना अटक केली होती का, ते किडनॅप केलं होतं का? तेव्हा आता कावेरी म्हणते, नाही नाही, जानकीच्या वडिलांनी नाही तर ऐश्वर्याच्या वडिलांनी. मी जानकीची आई नाही आहे तर ऐश्वर्याची आई आहे. हे ऐकून आता लताला तर खूप मोठा धक्का बसतो की ऐश्वर्याने आपल्यासोबत म्हणजे गेम खेळला आहे. ही जानकीची आई नसून ल ऐश्वर्याची आई आहे. बघ कशी आहे ही ऐश्वर्या, फक्त स्वतःचा स्वार्थच बघते. माझ्यासोबत खेळ खेळून एक आईपणाचा तिने खेळ रचला आणि मी तिला माझी मुलगीच समजते आहे, ती माझ्या भावनांशी खेळली असं आता ती मनातल्या मनात विचार करत असते. तेवढ्यातच आता लता घरी येते आणि ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या काय चाललंय तुझं? तर आता तिला खूप राग आलेला असतो, ती रागानेच आता ऐश्वर्याकडे बघत असते. तर आता ऐश्वर्यासुद्धा मोबाईल बघत असते. तर ती ऐश्वर्या तिच्याकडे म्हण बघत असते आणि काय झालं म्हणते. तर आता दुसरीकडे जानकी पोलिसाकडे आलेली असते आणि ती म्हणत असते की तुम्ही या माणसाला ओळखता का? हा माणूस आपल्या गावातलाच आहे, तुम्ही ओळखत असाल, बघा व्यवस्थित जरा, तो आपल्या गावातलाच आहे, कुठे पाहिलं का तुम्ही, बघा एकदम व्यवस्थित बघा. तर आता इकडे तो पोलीस काही बोलायला तयार नसतो. तर जानकी आता तिथून निघते. तर ती आता रस्त्याने जात असताना ती एका टपरीवर टपरीकडून जात असते. तर टपरीकडे तो माणूस आता चहा पित असतो. जानकी ज्याला शोधत असते तो माणूस आता चहा पित असतो, तो गुंड. तेव्हा आता जानकी त्याला बघते आणि त्या फोटोमध्ये बघते तर त्या माणसाचा चेहरा आता सारखाच असतो. तर आता जानकीला हे पाहून खूप मोठा धक्का बसतो. जानकी त्याच्याकडे एकसारखी बघतच असते, हा तोच माणूस आहे जो फोटोमध्ये आहे तो. तर आता जानकी त्याला पकडून आता पोलिसांच्या हवाले करणार आणि त्याच्याकडून खरं काय आहे ते कबलून घेणार, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.